नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मोसीम इस्माईल काजी.
काजे साहेब.
हां, माहुली.
गाव? माहुली. अच्छा. तुम्ही किती दिवसापूर्वी प्रोडक्ट घेतला होता?
मी 10-15 दिवस झाले.
10-15 दिवसापूर्वी घेतला होता. तुमचा व्यवसाय?
माझं पेंटिंग आणि शॉप आहे माझं, पानपट्टी आणि मोबाईल शॉप आहे.
अच्छा. तुम्ही कशासाठी घेतला होता?
हा, मी गुटख्यासाठी आणि ड्रिंकसाठी हे ह्या दोन गोष्टी.
घेतला होता, स्वतःसाठीच घेतला होता.
हां, अच्छा.
किती दिवस झाले यूज करताय?
आता मी 10-15 दिवस झाले.
अच्छा. कुठं कुठे यूज केला आहे प्रोडक्ट?
तोंडासाठी आणि पोटासाठी.
हां. अच्छा, आता काय फरक पडला आहे तुम्हाला?
आता मला पूर्ण ड्रिंक तर आता मला जेवढं मी डेली पेत होतो, म्हणजे एक दिवसाआधी पेत होतो, ते तर पूर्ण हे झालं.
हां. हां. हां.
आणि गुटखा तर माझा पूर्ण कंपल्सरी पूर्ण स्टॉप झाला.
अच्छा, गुटखा म्हणजे स्वतःची पानपट्टी असल्यामुळे तिथलाच खात होता?
हां, तिथलंच तिथलंच सगळं.
अच्छा, दिवसाला तरी किती रुपयाचं होत होतं?
दिवसाला माझे 15-20 पुड्या होत होत्या.
म्हणजे एक 100 रुपये, 150 रुपये अंदाजे?
200-250 रुपये तर आरामशीर होते.
अच्छा, म्हणजे महिन्याचे एक 6 रुपये, 6,000 रुपये वाचले असं म्हणायला काय अडचण नाही.
होय.
अच्छा, प्रोडक्टविषयी तुमचं काय मत आहे पर्सनल?
प्रोडक्ट एक नंबर आहे. प्रोडक्टबद्दल काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही.
हां.
मी वापरला आहे, सगळ्यांनी वापरावा.
अच्छा, तुमच्याकडून किती लोकांना दिवस वाटतं तुम्हाला आता?
माझ्याकडून तर तसं मस्त गावाला सुधारायचं हे वाटतं, परंतु प्रयत्न करेन मी शक्यतो जास्तीत जास्त एक 25-30 जण तर प्रयत्न करेन मी.
अच्छा, पण द्याल तुम्ही जास्तीत जास्त लोकांना द्याल? Okay sir, okay. आभारी आहोत.